दादा, ही कोणती व्हेरायटी आपली?
आपली पॅलेडिन व्हरायटी.
आज काय भाव गेली?
आज गेली चारशे ऐंशी.
चला, चांगली गेली. असं जरा बरं वाटते हो भाव ऐकून.
हो, मग आता बरंच म्हणायचं, पावसाने नुकसान झाले.
हा, ते तर आहे. चारशे ऐंशी रुपये कॅरेट पॅलेटिन व्हेरायटी. किती तोडा आहे दादा?
हो, तो आता ही जवळपास सहावा सातवा तोडा आहे.
तोडा किती आहे? सव्वा सातवा. धन्यवाद. जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, चारशे ऐंशी रुपये कॅरेट पॅलेटिन व्हेरायटी. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची पाचशे रुपये कॅरेट. शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता, पाचशे रुपये कॅरेट. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. पाचशे चाळीस रुपये कॅरेट, फाईव्ह फोर झिरो अशा प्रकारचा माल झालेला आहे. पाचशे चाळीस रुपये कॅरेट लाल वांगे. सहाशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे मेघना आहे का दादा? मेघना व्हरायटी सहा सहाशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोठी साईज माल आहे मित्रांनो, सहाशे दहा रुपये कॅरेट. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, सातशे सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा सातशे. दादा व्हेरायटी कोणती? मेघना. मेघना किती तोडा आहे दादा? चौथा तोडा. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे. चला, आपली कोणती व्हेरायटी?
गावठी वांगे पंचगंगा.
पंचगंगा. कुठले गाव कोणतं आपलं?
गांडोळे, दिंडोरी.
तालुका? सातशे दहा गेले.
सात हजार.
सातशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे. आता पुढची चक्कर परवा का?
हा, तीन चार दिवसांनी.
चार दिवसात. धन्यवाद. सातशे दहा रुपये कॅरेट वांगे. सातशे सत्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे वांगे पाहू शकता मित्रांनो. सातशे सत्याहत्तर रुपये कॅरेट गावठी वांगे, सेवन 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 गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. सातशे सत्याहत्तर रुपये कॅरेट, सातशे सत्याहत्तर. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे तीनशे पंधरा गेली. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थ्री वन फाईव्ह. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए अरे कोण आहे काकडीवाले?
काकडी थ्री फाईव्ह झिरो, तीनशे पन्नास रुपये कॅरेट.
बोला. सानप अजून एमडी सागर बोडके.
चारशे पंचावन्न रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फाईव्ह फाईव्ह, चारशे पंचावन्न रुपये कॅरेट शाईन काकडी.
चारशे पंचावन्न रुपये कॅरेट शाईन काकडी. उद्या आधी. बाबा, काय भाव गेली काकडी आज?
पाचशे साठ गेली, पाचशे साठ.
सागर का?
सागर, सागर.
सागर व्हेरायटी ही का?
हा हा.
पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद बाबा. पाचशे साठ रुपये कॅरेट. हा.
या तयार आहे तिथे.
आणि नमस्कार सेठ, ही काय भाव गेली आपली सागर काकडी?
नमस्कार. आठशे रुपये गेले.
किती कॅरेट आणले आज?
सव्वीस कॅरेट होते आज.
सव्वीस कॅरेट, आठशे. याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, शेवट.
चला, माल तर एकदम भारी आहे तुमचा.
हा, मग आता क्वालिटी.
आज काकडी किती दिवस आहे अजून?
हा, काकडी अजून चाल ना महिनाभर.
किती दिवस चालेल काकडी? महिनाभर चालेल ना? आणि त्याच्यानंतर मग टमाटा.
त्याच्यानंतर तांबाटा.
टमाटा कोणती व्हेरायटी टमाट्याची?
सागर व्हरायटी.
ही सागर आहे. टमाटा कोणता लावता तुम्ही?
ग्राफ्टिंग आहे, योगी पस्तीस.
योगी पस्तीस. धन्यवाद. ही आठशे गेली आज सागर काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, आठशे रुपये कॅरेट मित्रांनो. आणि हा तोडा किती दादा? तोडा बारावा तोडा आहे.
हा बारावा तोडा आहे ना.
तुमची एकच ना? धन्यवाद दादा. आठशे रुपये कॅरेट सागर काकडी. पाचशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झाल्यानंतर फाईव्ह टू टू, पाचशे बावीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, सेवन सिक्स फाईव्ह, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. सातशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गिलकी चारशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे फोर टू टू, चारशे बावीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल झालेला आहे, चारशे बावीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. सव्वा सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. का हो? हो माऊली, हो, काय भाव गेले वांगे?
हे शेतकरी इकडं.
नमस्कार, काय भाव गेले वांगे?
नमस्कार. सहाशे ऐंशी.
एकदम भारी हा. सहाशे ऐंशी. किती कॅरेट आणले दादा?
एक्केचाळीस होत्या.
चला, कुठले गाव कोणतं आपलं नाव सांगा ना.
संदीप भिकाजी बसते, शिंदवड, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. एक सांगा ना मला, किती तोडा आहे?
पाचवा.
पाचवा तोडा. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद. चला, एकदम भारी गेले. चला, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाबा, कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे आज. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी, चौदा किलो भरती मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, सातशे त्रेपन्न रुपये कॅरेट दोडके, सातशे त्रेपन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो दोडके. भाऊ व्हेरायटी कोणती? भाऊ व्हेरायटी निर्मल आहे, निर्मल. सातशे त्रेपन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो दोडके, सातशे त्रेपन्न रुपये कॅरेट. काका किती तोडा आहे?
तिसरा.
आठशे पन्नास गेला, एकदम भारी कलर, एकदम भारी आला हो. तिसरा तोडा आहे, आठशे पन्नास रुपये कॅरेट दोडके. आज काय चारच कॅरेट आणले का? चारच आणले, सात होते. आठशे पन्नास रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी दोडका, तिसरा तोडा. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले फोर सिक्स सिक्स, चारशे सहासष्ट रुपये कॅरेट कारले, चारशे सहासष्ट कमी गेले. अशा प्रकारचं कारलं पाहू. दादा किती कॅरेट आणले आज? कॅरेट किती आणले?
कॅरेट सांग ना, पंचवीस माझा किलो.
पंचवीस. पंचवीस. ते यार भेटतो ना. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हा उमराळा, उमराळा, दिंडोरी.
गाव आपलं? हा तालुका दिंडोरीच्या आत. धन्यवाद. पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन का?
हा
रुशन आहे का? रुशन व्हेरायटी पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. कारले सहाशे सहाशे ऐंशी.
नाही ना, मग काही गोष्ट. काय?
इथं तोडा आहे दादा, तिसरा एकदम भारी गेले.
तिसरा.
एक नंबर आज मा भाव तुम्हाला भेटला मार्केटमध्ये.
एक नंबर ना.
सहाशे ऐंशी रुशन व्हेरायटी सहाशे ऐंशी
शेतकरी इकडे.
घेतले ना ते. घरी फोन लावतायत,
अठ्ठ्याऐंशी झाली इथं. ये शेतकरी इकडे ना.
घरी फोन तर लावतायत ते. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट
समाधानी शेतकरी. एवढे चोवीस करायला
अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे ऐंशी रुशन व्हेरायटी.
सहाशे सहाशे ऐंशी.
चला दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स टू दोनशे साठ रुपये कॅरेट. दुधी पाहू शकता, दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. सव्वा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा तीनशे पंचवीस रुपये कॅरेट, तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. माऊली किती तोडा आहे हो हा?
चौथा आहे.
किती कॅरेट आणले दादा आज?
एकशे एकोणावीस.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. धन्यवाद दादा. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. दादू सोबत आला का?
तीनशे बासष्ट रुपये कॅरेट अशा. कोणती व्हेरायटी दादा ही? निर्मल आहे का? तीनशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री सिक्स टू, तीनशे बासष्ट रुपये कॅरेट दुधी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा. माऊली, निर्मल आहे का ही? आज किती कॅरेट आणले दादा?
दोन दिवस शेड्यूल पडलं काय हो?
चारशे रुपये गेले राऊंड फिगर.
हा हो, दोन दिवस शेड्यूल पडला नाही तुमचा.
हा माऊली, हा गावी गेलो होतो. हो, चारशे रुपये कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी अठरा नग. कोणाला गेले सांगा एकदा. गावाचं नाव सांगा ना सेठ. गाव कोणतं आपलं? गाव गाव गावाचं तर नाव सांगा. तालुका दिंडोरीच्या. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. दोनशे साठ रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये ओझं. तीनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फ्लावर
नाही नाही, पाऊस कुठे आहे?
तीनशे रुपये ओझं.
ए दोन गण जाईल. उतारने के बाद ना अपना उतार देना, तब जाना उधर.
चारशे एकावन्न रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चारशे एकावन्न रुपये ओझं. फोर फाईव्ह वन, चारशे एकावन्न रुपये ओझं अशा प्रकारचा माल झालेला आहे. फ्लावर चारशे एकावन्न रुपये ओझं. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टोमॅटो दोनशे पन्नास रुपये. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो चारशे रुपये कॅरेट टोमॅटो. सर, काय भाव झाली?
साडेतीनशे रुपयाला काढले मी.
साडेतीनशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नऊ किलो भरती, साडेतीनशे रुपये कॅरेट.
तीनशे रुपयाला तेवढे एका खडीला.
माल आहे म्हणजे चारशे ते साडेचारशे का आज? दहा किलो भरती. राधिका तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी सेंट का दादा? डॉलर व्हेरायटी ऐंशी रुपये कॅरेट कोबी. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.